चला नमस्कार सर्वांना. चला ताईंनो दादांनो सर्वांना नमस्कार, जय हिंद. ठीक आहे, हा चला तुमचं अनुदान सुद्धा त्या ठिकाणी हेक्टरी 5000 रुपये जाहीर झालेला आहे, त्याचा GR आलेला आहे. शेतकरीसाठी सुद्धा तुमचे पैसे सुद्धा 10 सप्टेंबर पर्यंत जे शेतकरी असतील त्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे, हेक्टरी 5000 रुपये. ठीक आहे, हा सोयाबीन आणि कापसाच्या एकंदरीत पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत ताईंना दादांनो. ठीक आहे, आता येऊया आपल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेत तरीही तुम्हाला पैसे मिळाले नसेल त्याचे कारण आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल आपले नवीन असाल तर ताई दादा नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. नेमके कारण काय ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला तर बघूया नेमकं. एक सेकंद, हा चला ठीक आहे, झालंय, हरकत नाहीये. चला सर्वजण लाईव्ह या, पटकन दिशी येऊन जा. सर्वांचे प्रश्न घेतोय, पैसे न येण्याचे कारण सुद्धा सांगतोय आणि का बरं पैसे आले नाहीत. काळजी करायची गरज नाही, पैसे येणार आहेत, पैसे कुठे जाणार नाहीत आणि 1500 रुपये येणार नाही तुम्हाला, काळजी करू नका. 1500 कोणाला येणार ते सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्हाला किती रुपये येणार त्याच्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत, काळजी करू नका. हा या व्हिडिओ मधूनच तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती आपण देणार आहोत. चला. लाडकी बहीण योजना तुमचे फॉर्म त्या ठिकाणी अप्रूव्हल झालेले आहेत, फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, पैसे न याची कारण आता त्या ठिकाणी तुम्हाला पैसे का बरं आले नाही त्याचं कारण आपण सांगतो. ठीक आहे, चला चला सर्वजण येऊन जा, पटकन दिवशी येऊन जा. ठीक आहे, चला आलेले आहेत का? ओके ताई दादा, ओके ओके डन डन, हरकत नाही. चला शेतकऱ्यासाठी गुड न्यूज सुरुवातीला सांगितले, जे शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्याचं अनुदान हेक्टरी 5000 रुपये सोयाबीन आणि हेक्टरी 5000 रुपये कापसासाठी एकूण 10,000 रुपये जास्त असतील तुम्हाला तर त्याच्या संदर्भात 2 हेक्टर कापूस असेल तर 10,000 मिळतील, 2 हेक्टर सोयाबीन असेल तर 10,000, 20,000 असे येणार आहेत. त्याचा GR अधिकृतपणे प्रसिद्ध झालाय शेतकऱ्यासाठी आणि पैसे तुमचे 10 सप्टेंबर पर्यंत तुमच्या खात्यात येणार आहेत. ई पीक पाहणीची अट अजून रद्द केलेली नाहीये, त्याच्या संदर्भात सुद्धा नवीन मुद्दा आहे तो घेणार आहे नंतर. आता लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचे जे काही प्रश्न आहेत ताईंनो दादा ते पण आपण इथे घेणार आहोत. चला वर्षा पवार आहेत, 29 ला अप्रुव्हल झालाय पण पैसे आले नाहीये, रिप्लाय द्या. चला वर्षा पवार रिप्लाय देतोय, रिप्लाय देतोय, काळजी करू नका. सर्वांचे प्रश्न घेतोय, हेच प्रश्न आहेत की फॉर्म अप्रुव्हल झालाय, माझ्या ताईचे पैसे आलेत, माझ्या काकीचे पैसे आलेत, माझ्या मामीचे पैसे आलेत, पण मला आले नाही, त्यांनी खरेदी केली आहे तर मला काय करायचंय? ठीक आहे, तर तुम्हाला काही करायची गरज नाही आवश्यक. तुम्हाला 4500 रुपये येतील, त्यांच्यापेक्षा 1500 जास्त एकदाच येऊन जातील. त्यांना येणार नाहीत का? त्यांना पण तुमच्यासोबत तुम्हाला 1500, तुम्हाला 4500 आले, त्यांना सुद्धा 1500 रुपये येणार आहे, तुमच्यासोबत येणार आहे.
हा, राहिलेल्या ज्या काय महिला आहेत ताईनो दादांनो, तुम्ही अजिबात काळजी करायची गरज नाही. कोणावर शंका घेऊ नका की मी त्याच्याकडे फॉर्म भरायला गेलते, ते यांनी असंच केलं, माझा फॉर्मच नाही हे केला, मला असं तसंच म्हणला. त्याला म्हणा दादा तुम्ही माझा फॉर्म भरलाय ना तर मला प्रूफ द्या, माझा फॉर्म भरलाय ना तुम्ही, मला प्रूफ द्या तुम्ही फॉर्म भरलाय, माझ्या फॉर्मची स्थिती काय सध्या, पेंडिंग आहे का, अप्रूव्हल झालाय, तर मला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, फोटो काढून पाठवा त्याचा. तुम्ही जिथं कुठं फॉर्म भरला असेल त्याच्याकडून कंपल्सरी मागून घ्या. मी तुमच्याकडे फॉर्म भरायला आलेलो आहे, तुम्ही माझ्याकडून 100-200 जे काय पैसे घेतले हरकत नाहीये. आता सध्या घडीला माझ्या फॉर्मची कंडिशन काय आहे, पेंडिंग आहे का, अप्रुव्हल झालाय का, मग किती तारखेला अप्रुव्हल झालाय, मला फोटो काढून पाठव म्हणा त्याला. कारण एका भामट्याने 30 फॉर्म भरलेत वेगवेगळ्या महिलांचे आधार कार्ड घेऊन, तर तसं तुमच्याकडून सुद्धा होऊ नये. तुम्ही या भ्रमात, मी तुम्हाला सांगवलोय, आता तुम्हाला 15 तारखेला 16-17ला पैसे येणार, तुम्ही आता निवांत आहे, ठीक आहे, सर म्हणतायत पैसे येणार, येतील पैसे, आणि असं तुमच्या आधार कार्ड कोणतरी दुसरा डल्ला मारून जाईल, तसं करू नका. तिथं फॉर्म भरलाय सविस्तर त्याला म्हणा मी फॉर्म भरलाय, मला प्रूफ द्या तिथं माझा फॉर्म अप्रुव्हल झालाय म्हणून. जर तुम्ही स्वतःच्या मोबाईल भरला नसेल, कुठेतरी सेतू सुविधा केंद्रात भरला असेल, ज्यांच्या कोणाकडे भरला असेल त्यांच्याकडून प्रूफ आज 100% मागून घ्या. हा, पैसे जर आले नसतील, पैसे आले तर काळजी करायची नाही, पुढचा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. हा, आता एक महत्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला 3000 भेटणार आहे का 1500 भेटणार आहे? सरकारने नवीन जाहीर केलाय, सांगितलं महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे की आता जे महिला फॉर्म भरणार आहेत सप्टेंबर पासून किंवा सप्टेंबर मध्ये आम्ही त्यांना फक्त 1500 रुपये देणार आहोत. मग तुम्हाला आता जुलै ऑगस्टला पैसेच आले नाहीये, म्हणजे पहिल्या टप्प्यात आले नाही, दुसऱ्या टप्प्यात आले नाही, मग आता तिसऱ्या टप्प्यात तुम्हाला फक्त 1500 रुपये येणार आहे का, का 4500 येणार आहेत, का 3000 रुपये येणार आहेत, काय नेमके किती पैसे येणार आहेत ते पण कळू द्या म्हणा. ठीक आहे, चला सांगतोय तुम्हाला सर्वांना. चला सर, नारी शक्ती ऍप पुन्हा चालू होईल का, प्लीज टेल मी. नाही, चालू होणार नाहीये. नारी शक्ती ऍप अशाच महिलांसाठी आहे ज्यांनी ऑलरेडी फक्त आणि फक्त नारी शक्ती दूत ऍपवर फॉर्म भरला होता, त्यांना सुद्धा त्याची फॉर्मची कंडिशन पाहण्यासाठी, काहीचे फॉर्म पेंडिंग असतील, इंटरव्ह्यू असेल, त्यांच्यासाठीच नारी शक्ती दूत ऍप आहे. नवीन वाल्या एकाही व्यक्तीने नारी शक्ती दूत ऍपचा वापर करायचा अजिबात नाही, कारण ते तुमच्यासाठी नाहीच आहे. तुम्हाला नवीन वेबसाईट दिलेली आहे, आपला व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिली, नारी तुमची की लाडकी बहीण फॉर्म भरण्यासाठी लिंक, त्या लिंकला क्लिक करायचंय आणि तिथून जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय आणि फॉर्म भरायचा आहे. सगळी सोपी पद्धत आहे. चला, विशालमुळे तुमचं झालं नाही का? 31 ऑगस्टला झालाय, फॉर्म भरला, 1 सप्टेंबरला अप्रुव्हल झालाय आणि पैसे येते ना विशाल, पैसे तुम्हाला लगेच नाही येणार, 17 तारखेला येणार.
17 तारखेला मुद्दाम तारीख जाहीर झाली, सरकारने जाहीर केली, काळजी करू नका. 17ला म्हणजे 17च्या अगोदर 2 दिवसांनी पैसे येतील, पण 17 सांगणं गरजेचं आहे, कारण 3 दिवसात सरकार पैसे पाठवणार तुमचे 15, 16 आणि 17, म्हणजे 15ला कोणाला तरी येणार आहेत, कोणतरी 16 साठी राहणार आहे, 16ला येणार आहेत, 17 साठी कोणीतरी राहणार आहे महिला, त्यांना 17ला येणार आहे, त्याच्यामुळे 17 सांगून द्यायची सरळ सरळ. सर आम्हाला पैसे आले नाही, आधार लिंक आहे. वनिता, ओके वनिता येऊन जाईल तुम्हाला. तुम्ही ऐकल्या नाहीत, भरपूर अशा महिला आहेत, लाख भरपूर म्हणता येणार नाही, लाखो आहेत, लाखो आहेत, अजून 60 लाख महिला आहेत, फॉर्म भरताय अजून 60 लाख. 14 तारखेपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना 15 तारखेपर्यंत पैसे येतील, 14 तारीख. सर मोबाईल नंबर चेंज आहे, मोबाईल नंबरचा आजही काय प्रॉब्लेम येणार नाही, मोबाईल नंबरचा काही प्रॉब्लेम येणार नाही. 1 ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे होता, पैसे नाही आले. कोण आहे? संकेत एंटरटेनमेंट वाले, येईल तुम्हाला 1 ऑगस्टला झालंय ना तुमचा, काळजी करू नका, पैसे येऊन जातील. फक्त एकदा एक चेक करायचं तुम्हाला सर्वांना की तुमचं आधार सीडिंग कुठल्या बँकेला आहे, तुम्हाला चेक करता येत असेल तर करून घ्या ताईंनो दादांनो. 16 ऑगस्टला फॉर्म भरलाय पण पेंडिंग आहे, काय करावे? रुपाली एकदा पुन्हा स्टेटस चेक करा फॉर्मचं, शक्यतो फॉर्म अप्रूव्हल झाला असेल, कारण आज अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, त्यांनी स्क्रीनशॉट सुद्धा टाकलेले आहेत, मेसेज सुद्धा आलाय तुम्हाला की तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय. आज तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय का एकदा चेक करून घ्या बरं का ताईंनो दादा. सर लिंक वरून फॉर्म भरताना अडचण येते, त्यांनी सामान्य महिला हा ऑप्शनच काढून टाकला आहे. वर्षा काय करा बरं का, तुम्ही आता परत जर फॉर्म भरत असाल वेबसाईटहून तर थोडं वेट करा, रात्री उशिरा करा, कारण तो जो सामान्य महिला पर्याय आहे ना तिथं आहे, पुन्हा आहे आलेला, थोडासा त्यांचा प्रॉब्लेम आहे वेबसाईटचा, त्यामुळे रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर भरा, 7च्या अगोदर त्या एकदा तुम्ही त्या वेबसाईटला भेट द्या, फॉर्म तुमचा सुरळीतपणे भरून जाईल ना. चला 10 ऑगस्टला अप्रूव्ह झाला. अश्विनी मराठे, तुमचं 10 ऑगस्टला तरी पैसे आले नाहीयेत का? ठीक आहे, मग तुमच्या अकाउंटचा प्रॉब्लेम असेल. ताईंनो, पहिला तुमचे पैसे न येण्याचा एकमेव पहिलं कारण आहे ते म्हणजे तुमचं अकाउंटमध्ये प्रॉब्लेम आहे. एक तर तुमचं आधार शेड्यूल ऍक्टिव्ह नाहीये, डीबीडी त्या ठिकाणी इनेबल नाहीये, हे महत्वाचं कारण आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे आले नाही. कारण तुमच्या नंतर ज्या महिलांनी फॉर्म भरले त्याचे फॉर्म तुमच्या नंतर अप्रूव्ह झाले. ताईंनो, तुमचं 10 तारखेला झालाय, काहीचे 17 तारखेला झाले, काहीचे 24 ला झाले, तरी त्यांना पैसे 3000 रुपये आले, काहीला 29 ला आले, काहीला 30 ला आले, काहीला 31 तारखेला आले. आणि तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तुमचं एकदा बँक अकाउंट चेक करा, पैसे आलेत का खरंच, का बँकेने कट करून घेतलेत.
नसतील आले तर तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का त्या बँकेचं एकदा चेक करा. किंवा तुम्ही चेक करताय दुसऱ्याच बँकेमध्ये पैसे नाही आले, पैसे नाही आले, मेसेज नाही आला आणि ते पैसे ऑलरेडी दुसऱ्या कुठल्या तरी बँकेत आले असतील, असं अजिबात व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी आधार सीडिंग चेक करा. ताईंनो दादांनो एकदा चेक करून घ्या. चला वर्षा सर लिंक वरून फॉर्म भरताना अडचण येते. चला ठीक आहे, ठीक आहे, चला येऊन जाईल, काळजी करू नका, थोडं उशिरा फॉर्म भरा. सर फॉर्म अप्रूव्ह आहे, ICICI बँकेचं अकाउंट आहे, सीडिंग केल्यावर होईल का? बघा सीडिंग करून घ्या, नसतील केलं शक्यतो तुम्हाला पैसे आले असतील. ज्या ताईने ज्या बहिणीने अजूनही आधार सीडिंग केलं नसेल, ताईनो दादानो आधार सीडिंग अत्यंत महत्वाचे, पटकन करून घ्या. का बरं महत्वाचे आधार सीडिंग? कारण पैसे त्याच्याशिवाय तुमच्या खात्यात येणारच नाही. सरकारने जरी तुमच्या खात्यात पाठवले, तुमचा फॉर्म पात्र झालाय, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे, टेक्निकल स्टाफने तुम्हाला पैसे सुद्धा पाठवले, पण तुम्हाला पैसे येणारच नाहीत, कारण तुमचं आधार सीडिंगच नाही, पैसे कुठून येतील तुम्हाला? त्याच्यामुळे आधार सीडिंग लवकर करून घ्या. चला दादा 8 ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, बँक सीडिंग पण आहे, पण पैसे आले नाही, असं कुठं असतं करावं राव? खरंच मी ते म्हणतोय, असं कसं होऊ शकतं की तुमच्या नंतरच्या महिलांना पैसे आलेत आणि तुम्हाला पैसे नाही आले, असं का बरं? कशामुळे आले नाहीये? त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण एकदा आधार सीडिंग आहे का चेक करा, त्याच बँकेला आहे का चेक करा. आणि जर आले नसतील तर स्वतः तिथं महिला बालकल्याण मंत्री आपले आदित्य तटकरे त्यांनी सुद्धा स्पष्ट केलंय की ताईंनो काही महिलांचे टेक्निकल प्रॉब्लेममुळे पैसे अजून आलेले नाहीये, ज्यांचे फॉर्म लवकर सबमिट झाले होते, लवकर अप्रूव्ह झाले होते, तरीही तुम्हाला पैसे आले नसतील तर काळजी करू नका. येत्या 6 ते 7 दिवसात असं म्हटलं होतं, परंतु आता नवीन जो हप्ता येणार आहे तो हप्ता तुमचा ताईनो दादानो येणार आहे 17 तारखेला. त्याच्यामुळे 17 तारखेपर्यंत काहीच करू नका. 17 तारखेला तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते पैसे सर्व समाविष्ट होऊन जातील. 17 तारीख कन्फर्म 17 तारीख आहे. 17 तारखेच्या अगोदर येतील, पण 17च्या नंतर येणार नाहीत. त्यामुळे ज्या कुठल्या महिला असतील ज्यांचे फॉर्म पात्र झाले आहेत परंतु पैसे आले नाही, त्याच्यामुळे काळजी करणार. चला शुभांगी गवळी आहेत. हा नक्की नक्की बांधकाम कामगार, शिपाई, बांधकाम कामगार आणि तुमचं शिलाई मशीन घेतोय, त्याच्यामध्ये तुमची शिलाई मशीन, मग बाकीच्या 2-3 वेगवेगळ्या मशीन आहेत डिटेलमध्ये घेतोय, एकाच याच्यावर घेतोय, एकाच ऑनलाईन सांगतोय तुम्हाला. ते व्हिडिओ बनवलेले आहे, फक्त टाकायचे, अपलोड करायचं आहे. ऑनलाईन न घेता ते अपलोड करून देऊ किंवा ऑनलाईन घेऊन जाऊ, उद्याच्याला असतील बघा. हा चला 13 ऑगस्टला अप्रूव्ह झाला आहे, सीडिंग ओके असून पण नाही आले. चला सदाशिवराव पाटील तुम्हाला पैसे येतील बघा 17 तारखेला. आता एकदा फक्त तुमचं बँकेचं अकाउंट चेक करा आणि हेच बँकेचं अकाउंट चेक करा जे आधार सीडिंग आहे. पहिलं कारण तुमचं आधार सीडिंग नसल्यामुळे बँकेत पैसे आले नाहीये. दुसरं त्या ठिकाणी कारण आहे तुमचे पैसे आलेत परंतु तुम्हाला ती बँकच माहित नाहीये.
कारण त्या बँकेत तुमचं आधार सीडिंग आहे, तुमचं खातं बंद झालंय, पण तरीही सरकारकडून त्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. मग तुम्हाला नुसता मेसेज आलाय की पैसे 3000 आले आणि जसा मेसेज आला 3000 क्रेडिट झाले, तसाच मेसेज आलाय 3000 डेबिट झाले, बँकेने कट करून घेतले मिनिमम बॅलन्सचे नाव. तसं तुमचं होऊ नये दादानो. आणि अजून तुम्हाला कुठले बँकवाले चक्रा मारायला लावत असेल, आधार सीडिंग होत नसेल तर सरळ सरळ पोस्टामध्ये जा आणि त्यांचा अकाउंट खोलून घ्या, पैसे तुमच्या खात्यात येतील. आता महत्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला पैसे येणार किती? 3000 रुपये येणार आहे का नुसते 1500 येणार आहेत का 4500 रुपये येणार आहेत? चला श्रेयस अवचार सर अप्रुव्हल झाला आहे पण पैसे आले नाहीयेत. चला पैसे येऊन जातील तुम्हाला. श्रेयस तुमचा कधी अप्रुव्हल झाला आहे? चला कमेंट करा मला. तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला असेल साधारणतः ऑगस्ट मध्ये, तर लक्षात ठेवा तुम्हाला पैसे 15, 16 आणि 17 या 2 दिवसात 3 दिवसामध्ये पैसे येतील. 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबर पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. चला 11 ऑगस्टला फॉर्म भरला, पैसे आले नाहीये. कल्पेश एकदा अकाउंट चेक करून घ्या, तुमच्या खात्यात पैसे शक्यतो आले असतील. जर यदा कधी नसतील आले तर मग तुमचा नंबर सेकंड, थर्ड, तिसरा जो टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये पैसे येतील. चला अप्रुव्हल झालाय, पैसे नाही. चला कमेंट घेतली तुमची, चला काळजी करू नका, येतील तुम्हाला पैसे. 26 ला अप्रुव्हल झालाय, पैसे 17 तारखेला. अमोल नरवडे सर अप्रुव्हल झाला आहे पण पैसे आले नाहीये, येतील तुम्हाला श्रेयस, काळजी करू नका, तुम्हाला 17 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ठीक आहे. चला प्रीती साबळे आहे, दादा मी 30 ऑगस्टला फॉर्म भरला आहे पण अप्रुव्हलचा मेसेज आला नाही अजून. ठीक आहे, 30 ऑगस्टला भरलाय ना तर तुम्हाला साधारणतः 17 तारखेच्या पर्यंत पैसे येतील, 17 तारखेपर्यंत. ठीक आहे. चल 13 ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, आधार सीडिंग आहे तरी पैसे आले नाहीये, बँक चेक केली आहे. सुरेखा मग त्यांच्याकडून पैसे पाठवले असतील किंवा पाठवले नसतील, तुमचा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल म्हणून पैसे तुमच्या खात्यात आले नसतील तर तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. अजूनही 9 ते 10 लाख महिला आहेत ज्यांना सरकारने पैसे पाठवले, टेक्निकल प्रॉब्लेममुळे पैसे आले नसतील, त्यांचा आधार सीडिंग नसेल, त्याच्यामुळे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचले नसतील. आता आधार सीडिंग तुमचं उशिरा झाला असेल तर हरकत नाहीये, पैसे तुमच्या खात्यात तिसऱ्या टप्प्यामध्ये येऊन जातील. आता प्रश्न असा आहे की पैसे सरकारने तर जाहीर केले, आता ज्या महिला पैसे भरणार आहेत शक्यतो त्यांना जे पैसे आहेत ते कधीपर्यंत येणार आहेत, तर सप्टेंबर महिन्यात ज्या महिला फॉर्म भरतील त्यांना फक्त आणि फक्त सप्टेंबर महिन्याचेच पैसे, म्हणजे तुम्ही जर सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरलाय तर तुम्हाला फक्त आणि फक्त 1500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. मग 4500 येणार आहेत का 3000 रुपये येणार आहेत, किती रुपये येणार आहेत तुम्हाला सविस्तर या ठिकाणी बघा. समजा जर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला 1500 रुपये येणार आहेत का, ज्या महिला सप्टेंबर मध्ये फॉर्म भरतील आता 1 सप्टेंबर पासून तर त्यांना फक्त आणि फक्त 1500 रुपये. ज्या महिलेचे ऑलरेडी पहिले फॉर्म भरले, कोणते पहिले फॉर्म भरले, ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरले, ज्यांनी ऑगस्ट मध्ये फॉर्म भरले, फॉर्म सध्या अप्रूव्ह आहेत पण सरकारकडून 1 रुपया आला नाही, त्याच महिलांना 4500 रुपये येणार आहेत.
आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलाय पैसे सुद्धा 3000 त्यांना पहिल्या टप्प्यात आले, ज्या महिलांना पैसे दुसऱ्या टप्प्यात आले त्या सर्व महिलांना पुन्हा 1500 रुपये येणार आहेत यांच्यासोबतच. कळतंय? ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना सरकारने नव्याने फॉर्म भरायला सांगितलंय, ते सप्टेंबर पासून नव्याने फॉर्म भरणार यांची सुद्धा संख्या लाखो मध्ये आहे. मग यांना फक्त 1500 रुपये देणार आहे का सरकार? कारण हे सुद्धा सप्टेंबर पासून फॉर्म भरणार आहे, तर अजिबात नाही. तुमचे फॉर्म अगोदर भरले होते, ते रिजेक्ट झाले होते, म्हणून तुम्हाला पुन्हा नव्याने संधी दिली जाणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला वर जर दिसत असेल तुम्हाला इथं बा 3000 1500 असे टोटल तुम्हाला 4500 रुपये रिजेक्ट फॉर्म वाल्याला सुद्धा मिळणार आहे, तुमच्या खात्यात येणार आहे. चला, आमची कमेंट घेतली नाहीये काल 50 रुपये प्रमाणे मानधन केव्हा मिळणार आहे? मनीषा, तुम्हाला सरकारकडून काहीतरी तिथं आलेले अपडेट आलेले बघा. तुम्ही त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आहात का? कमेंट करा. चला दादा, माझ्याजवळ फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड आहे, फक्त मम्मी फॉर्म भरू शकते काय आणि स्वघोषणापत्र पाहिजे काय? वैशाली, काय कमेंट केली तुम्ही? माझे फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड, तेवढंच लागतं. आधार कार्ड रेशन कार्ड आहे ना, ठीक आहे. रहिवासीच्या ठिकाणी तुम्ही काय लावा, शाळा सोडल्याचा दाखला लावा, तो नसेल जन्म प्रमाणपत्र लावा, चालतं ना. आणि उत्पन्नाच्या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड लावा. हमीपत्र भेटतं ते ऑलरेडी तुम्ही डाउनलोड करू शकता, किंवा आपल्या व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे त्या चॅनलमध्ये सुद्धा ते हमीपत्र आहे, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही काय करू शकता, ते डाउनलोड करून घ्या. तिथं फक्त ते डब्याला टिक मार्क करा, स्वतःचं नाव लिहा आणि सिग्नेचर करा. चला, एक बँकेचे संपूर्ण डिटेल लिहा आणि स्वतःचा फोटो घ्या, झालं संपला विषय. फॉर्म मध्ये काही एक्स्ट्रा भरायची आवश्यकता अजिबात त्या ठिकाणी नाही. ठीक आहे, ठीक आहे. चला सर्वजण लाईक करून द्या. चला, एवढे जण लाईव्ह आहात तुम्ही आणि फक्त एवढूसे लाईक करताय, पटकन दिस लाईक. कंजूसपणा लाईक मध्ये का बरं करताय? काय पैसे लागतात का लाईक करायला? पैसे लागत असते तर मग तुम्ही किती वेळा म्हणलं तर मी लाईकच केलं नसतं, तुम्ही 19 लाईक केलं नसतं. पैसे लागताय का? अजिबात लागत नाही. ते तर बरं झालं युट्यूब वाल्यांनी पैसे ठेवले नाही, लाईक करायला पैसे म्हणजे प्रॉब्लेम आला असता. ठीक आहे, चला लाईक करायला पैसे लागत नसतात, लाईक करून द्या आणि शेअर सुद्धा करा, तुमच्या सर्व ग्रुपला शेअर करा, पैसे लागत नाही तिथं. हा दुसरा प्रॉब्लेम आहे तुमचा आधार सीडिंग झालंय, आता एकदा बँक चेक करा, बँकेचं जे अकाउंट आहे एकदा चेक करून घ्या सर्वजण, बँकेचं अकाउंट एकदा चेक करा सर्व ताईनो दादांनो, अकाउंट चेक करा पैसे आलेत का. ठीक आहे, वैशाली म्हणता welcome, thank you, welcome welcome. चला प्लीज रिप्लाय. लक्ष्मी काय आहे तुमची कमेंट बघतो, कमेंट घ्या, कुठे आहे तुमची कमेंट? चला प्लीज रिप्लाय, कमेंट घ्या, एवढीच मला दिसते लक्ष्मी. आधार सीडिंग जॉईंट अकाउंटला आहे आणि फॉर्म भरताना वेगळं अकाउंट दिलं आहे तर काही प्रॉब्लेम होईल का? लक्ष्मी, काय करा तुम्ही आता सरळ सरळ तुमचे पैसे जर आले नसतील तर पोस्टात जा, पोस्टाचं स्वतःच्या तुमच्या नावाचं वेगळं अकाउंट खोलून घ्या. कारण की महिला व बालकल्याण मंत्रालयाने सांगितलंय की आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी जॉईंट अकाउंट असेल तर चालणार नाही, महिलासाठी ही योजना आहे आणि महिलाचंच अकाउंट चालणार आहे. त्याच्यामुळे जर तुमचं जॉईंट अकाउंट असेल तर पोस्टात जाऊन पोस्टाचं अकाउंट खोला. आता पोस्टाचं कोणतं अकाउंट खोलायचंय बाबा? पोस्टात जायचं आणि सेव्हिंग अकाउंट खोलायचं नाही, त्यांना म्हणायचं Indian post payment bank IPPB, इथे लिहितोय बघा IPPB हे अकाउंट खोलायचंय. इंडियन पोस्ट पेमेंट बँक खोलून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, एक दिवसात आधार सीडिंग होऊन जात. माझा फॉर्म अजून पेंडिंगच आहे, पेंडिंग वाले होऊन जातील. आज अनेक महिलाचे फॉर्म पेंडिंग होते, ते काहीचे रिजेक्ट केलेले आहेत, पण प्रमाण कमी आहे. अप्रुव्हलचं प्रमाण सर्वात जास्त आहे, सर्वात जास्त आज अप्रुव्हल फॉर्म झालेला आहे. चला, जय जगताप, खूप खूप आभार सर, जेवढे बोलेल तेवढे कमीच आहे. तुमचं मार्गदर्शनामुळे माझं एक अकाउंटला पैसे आले, एक बाकी आहे. ओके, चला जयेश येऊन जातील. चला welcome तुमचं, तुमचे सुद्धा पैसे जे ते येऊन जातील बरं का. चला ओके ठीक आहे. चला सर, मी 7 जुलैला फॉर्म भरला होता, 10 ऑगस्ट अप्रुव्हल झाला आहे, आधार सीडिंग पण ऍक्टिव्ह आहे, पैसे येतील का? येतील म्हणजे पैसे कुठे जाणार नाहीत ताईंनो, तुमचे पैसे येणारच आहेत. फक्त तुम्हाला तेच सांगतोय की आधार सीडिंग नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यात पैसे येतील. चला नेम शेख आहे दादा, तुम्ही खूप चांगली माहिती देत आहे, धन्यवाद. ओके, welcome welcome तुमचं. चला, माझा फॉर्म 26 ला अप्रुव्हल झाला आहे, पैसे कधी येतील सर प्लीज सांगा. बघा, ज्यांना सरकारकडून पैसे आले नाहीयेत, पहिल्या टप्प्यात सुद्धा आले नाहीयेत, दुसऱ्या टप्प्यात सुद्धा आले नाहीत, तर ताईनो दादानो काळजी करू नका, तेच म्हणतो मी वारंवार, कारण पैसे तुम्हाला पाठवलेच नसतील तर येणार नाही. पण जर पाठवलेत आणि तुमचं आधार सीडिंग नसतील तर करून घ्या, हे महत्वाचं आहे. एकदा चेक करा. तुम्हाला जर चेक करता येत नसेल ताईनो दादानो, तर जे तुमच्या शिकलेले आहेत, तुमचे ओळखीचे आहेत, घरातले आहेत, गावातले आहेत, मुलं आहेत, आता सर्व मुलांना सर्व माहिती कळून जाते, त्यांच्याकडून चेक करून घ्या आधार सीडिंग आहे का नाही. ठीक आहे. आणि मग बघा कुठली बँक आहे, त्या बँकेचं अकाउंट चेक करा. शक्यतो काही वेळेस टेक्निकल प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे SMS येत नाहीये, तुम्हाला मेसेज येत नाहीये, डायरेक्ट अकाउंटवर पैसे येतात, चेक करा. हा चला, 28 ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे, पैसे भेटतील का? हो, पैसे भेटतील तुम्हाला, 4500 भेटतील. 17 सप्टेंबरला 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील ताई. किती येणार आहे? 4500 रुपये तुमच्या खात्यात सप्टेंबरमध्ये. हे वरती लिहिले बघा मुद्दाम मी, 3000 प्लस 1500 बरोबर 4500. आता हे कोणासाठी बाबा हे 4500?
अशाच महिलांसाठी ज्यांच्या आतापर्यंत एक रुपयाही खात्यात आला नाहीये त्याच महिलांना 4500 येणार आहे. बघा, हे जे 4500 तर हे ज्यांच्या खात्यात अजून एक रुपया आला नाहीये, पण फॉर्म अगोदर भरलाय, जुलैत भरलाय, ऑगस्ट मध्ये भरलाय, पैसे आले नाहीये, त्यांना 4500 येणार आहेत. त्यामुळे पण अनेक जण म्हणतायत की तिथं आता तुम्हाला पैसे आले नाही तर फक्त आणि फक्त 1500 रुपये येणार आहेत, तर अजिबात नाही येणार नाही. हे 1500 रुपये अशाच महिलांना ज्यांनी नव्याने सप्टेंबर मधून फॉर्म भरलाय त्यांनाच पैसे येणार आहेत. बाकीच्यांना 4500 येणार आहेत आणि ज्यांना 3000 रुपये आलेत ऑलरेडी त्यांना 1500 पुढचा जो तिसरा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यात येणार आहे. चला, मी काल अकाउंट ओपन केलाय पोस्ट बँकेमध्ये आणि आज ऍक्टिव्ह झाले. ओके, जय जगताप, welcome तुमचं. तर तेच म्हटलंय, पोस्टात लवकर खातं करून घ्या, तुम्हाला पैसे येऊन जातील. जयेश, 17 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात राहिलेले पैसे जे ते येऊन जातील. चला ताईनो दादांनो, सर्वजण आपल्या या व्हिडिओला लाईक करून द्या, पटकन दिशी लाईक करून द्या. जेवढे लाईव्ह आहेत लाईक करून द्या, काळजी करू नका. फक्त आधार सीडिंग व्यवस्थित आहे का बँकेला एकदा चेक करा ताईनो दादांनो, तो एकमेव तुमचा महत्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, बँकेत पैसे आलेत का, आले असतील आणि बँकेने कट करून घेतले असतील तर ही सध्या काय करा, तुम्ही पोस्टाचं खातं खोला. म्हणजे तिसरा जो तुमचा हप्ता येणार आहे तो पुन्हा त्या बँकेत येऊन ते बँकेत कट करू नये, त्याच्यासाठी पोस्टाचं खोला. येणारे पैसे पोस्टाच्या खात्यात येतील आणि तिथं तुमचे पैसे कट होणार नाही. थांबतोय, सर्वांना गुड नाईट ताई दादांनो, भेटूया आपण उद्या. उद्याच्याला तुमची बांधकाम कामगारा संदर्भात जे आहे त्याचा फॉर्म संदर्भात ऑनलाईन माहिती देणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुमची शिलाई मशीन फ्रीमध्ये मिळणार आहे, 15,000 रुपये तुम्हाला कसे मिळणार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा असणार आहे. आणि शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे त्या संदर्भात सुद्धा आहे. सोयाबीन तसंच कापसाचं हेक्टरी 5,000 रुपये त्याचा सुद्धा GR आलाय, त्याचे सुद्धा पैसे तुमचे 10 सप्टेंबर पर्यंत तुमच्या खात्यात येणार आहेत ताईनो दादांनो. ओके, चला थांबतोय. सर्वजण आपल्या या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.